नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवारचं लोहा बैल बाजारात आलेलो. मित्रांनो, बाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून बारा बाजार बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो. तर आजची बाजारातील बैलांच्या काय किमती त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. चार चार आहेत का दादा?
हा, आम्हाला पक्के लावून द्यायचे.
कामाला ना पक्के लावून द्यायचे एका रुपये दुधा.
एका रुपयावर देतो.
बरं, किमतीला काय म्हणायला पाहिजे?
त्याची एक साईड सांगायला.
एक लाख साठ हजार. बरं बरं, कामाची याच्या खात्रीची पूर्ण गॅरंटी आहे.
हो, कामाच्या खात्री एका रुपयावर देतो.
या हरण्याचे काय म्हणाले?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचायत. जाती काय ती?
दाताला सहा सहा आहे.
सहा सहा झालेले आहेत काही. बरं, ह्याची खात्री ना?
हो, खात्री कामाला.
हे भांडे
हे सहा सहा आहे दाताला.
सहा सहा. याची काय म्हणाले?
त्याची सांगायला एक साठ.
एक लाख साठ हजार. दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा.
आणि पलीकडे भांडे
ते दाताला ते बी सहा सहा आहे.
याची काय म्हणाले?
त्याची एक लाख पंच्याहत्तर हजार.
एक पंच्याहत्तर. कामाला ह्याला सगळे चांगले आहेत ना?
कामाला पकावट लावून गाव माळापुरी.
अं, आपलं गाव कोणतं आहे बाय? माळाकोळी का? आपलं नाव काय?
प्रसाद गणापुरी.
नंबर काय तुमचा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास.
हा हा दरबाजार राहता.
दर बाजार.
बरं, तर बघा मित्रांनो, अं, लाल कंधार पिवळ्या कलर मध्ये. कुठल्या कोणत्या गावात येतो बाय?
धानोर.
देशमुख दानो.
हा, रेशमी.
किती आणले तू आज?
आज चार आहे.
चार आहेत का? तर बघा मित्रांनो, हे जाती काय आहेत बाय? दोन चार आहेत का? कामाला यायला कसे दोन उभा टाकून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये कामाला उभं राहून घ्यायचे, पूर्ण खात्री यांची. फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या. एकदम कुट्यात भरलेला आहे, एकदम सारखा असा जोड आहे. हा मोठा आहे तो चार आहे आणि बारका आहे तो दोन दात आहे. हे बी आपलेच आहेत का बाया? यायचे काय म्हणाले हो? एकतीस. जाती काय तो? आधी दोन आहेत का? कामाला गिमाला सगळ्या चांगले आहेत ना? तर बघा मित्रांनो, गॅरंटी एवढी फुल आहे. उभा राहून हाणलेली आहेत मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये वासर आहेत. नाव काय बाई आपलं?
वैष्णव कोरे.
वैष्णव कोरे. नंबर काय तुमचा?
शहाऐंशी पंचवीस पंच्याण्णव झिरो चार चोवीस.
व्यवहारात होतील कमी जास्त?
हा,
बरं ठीक आहे, पूर्ण खात्री ना बाय?
पूर्ण खात्री.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापामध्ये ठोकरमध्ये गोरे आहेत. ह्याची काय सांगायला याची?
दोन सत्तर होईल.
दाती काय आहेत होय? दोन्ही चार चार आहेत का? कामाचे गिमाचे खतरनाक, पूर्ण गॅरंटी का?
कामाची खतरनाक पूर्ण
मारणार गिरणार काय? तर मित्रांनो दोन सत्तर सांगायले, चार चार पिवळ पिवळ्या कलर मध्ये बघ, फुल तयारीवरचा जोड आहे. एकदम एक शिक्का मागून मुरून पायात अंगाला दांडाला सारखं इथं कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नाही. किती आणले त्याच्यात?
तीन आहे.
तीन. हे सिंगल एक आहे का?
हो.
याची काय म्हणालो? एक तीस. दाती काय होईल? दोन दात. कामाला हे बी पूर्ण खात्री ना? तर बघा मित्रांनो, हे ची एक लाख तीस हजार सांगायले. दोन दात मध्ये सिंगल मध्ये गोर आहे, पूर्ण खात्री कामाची मारण्याची. माझे गाव कोणतं आहे आपलं?
शेलारी.
शेल्लाळी. आपला नंबर काय?
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस. व्यवहारात होते ना कमी जास्त? ठीक.
सांगायला एक चाळीस.
एक चाळीस. दाती काय हो?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत. बरं बरं. कामाला याला चांगलीत ना कामाला याला? किती आणले दात?
आमचे नाही ते त्यांचे एक आहे आमचे.
हे एक सिंगल आहे फक्त. याची काय सांगायली?
त्याचे सांगायला पाच.
पासष्ट.
कोण नाही
युट्यूबला टाकतो. दाती काय हा? सहा दात आहे. कामाला मला चांगला उभं राहून चालते ना? बरं बरं. बघ मित्रांनो, सहा दात सिंगल मध्ये बांगडी शिंगाला आहे. गाव कोणतं दादा तुमचं? बाबुळगाव का? नंबर काय आहे तुमचा? नाही, ठीक. दाताला दोन्ही दोन दोन आहेत.
हे जाताला दोन दोन. दोन्ही दोन दोन.
कामाला गिमाला धरलेत ना?
कामाला लावून दोन.
खात्री गित्री?
खात्रीची.
खात्रीचे. किमतीला काय आहे?
किमतीला एक पाच.
एक पाच. तर बघा मित्रांनो, एक पाच, दाताला दोन दोन, कामाची गिमाच्या खात्रीचे. यायचे काय म्हणायलो?
हे जी एक तीस.
एक तीस. दाती काय ते?
जाती दोन दोन.
दोन दोन आहेत ना? कामाला गिमाला हे धरले तर सगळ्या गॅरंटीवर.
बरं वरी.
हे सिंगल बी तुमचाच आहे का? याचे काय म्हणाले?
ह्याचे पंचावन्न.
पंचावन्न. दाती दोन आहे का चार आहे? आदत आहे का? बरं. हा जोड काय?
ही आदत आहे.
हे आदत आहे. याची काय म्हणाले? एक चाळीस. आणि हे एक आहेत, याची काय म्हणाले? हे चार चार आहेत ना? तर बघा मित्रांनो, प्युअर वाननेर इथं, अंगाला ढवळे, तोंडाला वाननेरे. याची काय म्हणाले बाय?
ह्याचे एक चाळीस.
एक चाळीस. पूर्ण आता ही आपली एकच दावणी नाही. बरोबर. गाव कोणतं आहे बाय?
पोलीसवाडी.
पोलीस वाडीचे का? तुमचं नाव काय?
नाव विजय बालाजी फुले.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव झिरो सात नव्वद तेहतीस सोळा.
दरबाजार राहतो का?
हो.
बरं बरं बरं. व्यवहारात होईन आलं काय कमी जास्त?
तिथंच आहे तो तिथं आहे.
हे बी तुमचेच आहे?
हे नाही तो ते ढवळे ढवळे.
ढवळे तिकडे तिकडे ती एक दावण आहे का तुमची? बरं बरं, ठीक. हा डोळीचे आहेत का? दाती काय आहे तुम्ही?
आदत आहे.
दोन्ही आदत आहेत का? कामाला धरले का हो?
उभं ठेवा.
उभाट्या धरलेले आहेत. काय सांगाल वयची? एक चाळीस. तर बघा मित्रांनो, हाडोळीचे ते एक पिवळ्या कलर मध्ये आणि एक लाल कलर मध्ये कोकर मध्ये गोरे इथं. एक चाळीस सांगायला इथं. आता सध्या अजून दात लावाय नाही, आदत आहेत. कामाला की मला चांगले धरले आहेत. नाव काय बाई तुमचं?
युवराज गोपाल श्रीराम.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस. व्यवहारात होईल ना बाया कमी? ठीक.
तर बघा मित्रांनो, पिवळ्या कलर मधले वासरे आहेत. कोणत्या गावचे आहेत भाई?
लालवाडी कंधार.
लालवाडी कंधार. किती आणले होते आज?
सहा आणले होते.
सहा आणले. विक्री किती झाली? तीनची झाली, तीन राहिले. तर बघा मित्रांनो, सहा आणले होते, तीन जोड्या आणल्या होत्या, तीन विकले तर अं, तीन शिल्लक आहेत सध्या. हे दाताला आदत आहेत ना? बरं, हे बी आपलाच आहे ना? हे काय दाताला आदत? तिन्ही आदत आहेत. याची काय म्हणाल भाई?
एक चाळीस.
एक चाळीस. काम आलं की मला पक्की गॅरंटी, उभा राहून घ्यायची.
पक्की गॅरंटी उपट.
बरं बरं. याची काय सांगायली?
त्यांचे सत्तर.
त्याची सत्तर. हे बी आदत आहे ना?
हो, आलं.
कामाला की मला तिन्ही लावलेले.
एक रुपया
बरं बरं. आपलं गाव लालवाडी.
लालवाडी.
आपलं नाव काय?
बालाजी वाघमारे, लालवाडी.
बरं, नंबर काय तुमचा?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो.
ठीक. पाच जोड आहे. कुठले सोयरा गोरी? सावरगावचे का? बर बर. काय म्हणाल वयाची?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. जाती काय ते? दोन्ही आदत आहेत. कामाला की मला चांगली धरलीत ना? खात्री आहे सगळी. तर बघा मित्रांनो, सावरगावचे, दाताला आदत, एक पंच्याहत्तर सांगायले. कामाला की मला धरलेले, पूर्ण खात्री. सारखा जोड आहे, अंगाला दांडाला पुट्याला फुल तयारीवरचा आहे. मारत गिरत काय नाही ना सोयरू?
काय नाही, काय नाही अजिबात.
पूर्ण खात्री आहे ना? नाव काय हो तुमचं?
हा, राम कोकणर.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नव्वद अकरा पंच्याहत्तर एक्याण्णव बावीस.
व्यवहारात होईन कमी जास्त. गोरे कुठले तर?
धानोर.
देशमुख का काळा?
धानोर.
जाती काय आहे तो?
दोन दाती.
दोन दोन आहे दोन्ही पण?
हो.
बरं, काय म्हणाल वयाची?
एक पंधरा.
एक पंधरा. कामाला गिमाला धरलेले?
कामाला कशाला लावून देऊ?
कशाला लावून दे? पूर्ण खात्री ना?
हो.
बरं, नाव काय हो तुमचं?
नऊला.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास सोळा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास सोळा. व्यवहारात होते ना बाय कमी जास्त?
हो.
बरं बरं, ठीक. हे तुमचाच आहे का बाजूचा?
नाही, ते आपलं आहे.
तुमचं काय सांगायला सर?
पंचावन्न.
पंचावन्न. दाती काय हो?
दोन दात.
दोन दात झालाय का? बरं, कामाला धरलाय का?
हा.
कामाला धरलाय. गाव कोणतं तुमचं?
हरभर.
बरं बरं. नाव काय तुमचं?
नामदेव शिंदे.
नंबर तुमचा?
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी झिरो तीन पंचवीस.
हा बरं, व्यवहारात होईन कमी जास्त.
हो, होईल.
ठीक आहे. सादलापूरची का? दाती काय आहे तो? दोन दात चार दात आहेत का? कामाला ह्याला पक्के आहेत ना? बरं बरं. काय सांगायला जोडीची?
एक चाळीस.
एक चाळीस. काय मारणार गिरणार काही? काही तसं नाही. शेतकरी का व्यापारी हो आपण? शेतकरी का? नाव काय हो तुमचं?
ओमकार माटोरे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
शहात्तर वीस त्र्याहत्तर सदतीस झिरो दोन.
व्यवहारात होते ना कमी जास्त? ठीक. तर बघा मित्रांनो, आज एक ही एक दावण आहे शेतकऱ्याला परवडवल अशा या जोड्या त्या दावणीवर. ह्याची काय सांगायला हो?
म्हणजे पंच्याण्णव सांगायचे.
सांगायला पंचावन्न. दाताला काय ते?
ते दाताला सहा आहे, ते चार आहे.
हा, हे चार आणि हे सहा आहे. कामाला गिमा- कामाला सांगेल वजन चालू आहे.
चालू.
हे सिंगल आहे का मधला? हे हे दोन्हीची जोड आहे.
नाही नाही, दोन्ही जोडे. हा,
बरं बरं. हे जाताला काही जुटलेले, याचे काय सांगायले?
ते दाताला आणले ते. नाही सांगायचे ऐंशी, द्यायचे कमी जास्त करू.
कमी जास्त करून द्यायचे. आणि हा मधला सिंगल आहे का हरणा?
हे सिंगल हरला बा, ते चित्रच आहे.
हा, याची काय म्हणाले?
ह्याची काय नाही, चाळीस हजार सांगायची फक्त, द्यायची कमी जास्त करू.
हा, कमी जास्त करू. कामाला कामाला गिमाला चांगला आहे ना?
त्याची बघायचं, सोडून बघायचं ना. हा, नाही चांगलं हो, स्वामी बा, सोडा बरं. उसको एक किलो बोल, उसका लय विचित्र भाऊ, लय विचित्र भाऊ, चित्रच आहे.
चाळीस सांगायची, पस्तीस ला द्यायचं भाऊ.
पस्तीस ला द्यायचं.
पस्तीस हजार द्यायची.
बर बर
दोन वर्ष अगोदर शंकरपट लावतो भाऊ चालू.
बर. हे लालची काय म्हणाले याची?
कोणती? त्याची सतरा हजार सांगायची.
दाती काय आहे? दाती काय
ते दाताला आले भाऊ.
आलेले का? सत्तर सांगायची आणि पंचावन्नला द्यायचा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज यांची दावण आहे. शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांच्या दा-, दावणमध्ये.
हे बी त्या चांगले भाऊ काम.
बर बर बर.
हो
हे देवणी बी आपलेच आहेत का?
हो,
हा, जेवणी आपले त्याच्यात.
देवणीची काय म्हणाली?
जेवणीचे सांगायची एक दहा, द्यायची भरतीला.
हा, द्यायचे भरतीला. आणि हे मोठा
द्यायचे साठ.
याचे साठ. हे बी आपलेच आहेत ना?
हा, ही आपलेच होते.
याचे काय म्हणाले?
यांचे सांगायचे पंच्याऐंशी, पंच्याहत्तर हजारापासून देऊन टाकायचे.
हा, पंच्याहत्तरला द्यायचे. गोरा आहे आपलाच आहे.
नाही, गोर आपला नाही.
गोरा नाही. अं, आपलं नाव काय?
आपलं नाव शौकत व्यापारी, टाकळी.
हा, टाकळी.
हा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर छप्पन छप्पन.
अं, नंबर काय तुमचा? चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर छप्पन.
हा, नादर बाजार, लोहा, गंगाखेड, परभणी, तीन बाजार.
दर बाजार राहतो का? लोहा, गंगाखेड, परभणी तीन बाजार राहतो. घरी आपल्या भेटते.
हा, गरीब अवेलेबलच असतात आपले.
बरं बरं, ठीक आहे. बघा मित्रांनो, दोन दोन दातीत दोन लाख दहा हजार किंमत सांगायली. चांगले वासर येतं, एकदम अतिशय टॉप क्वालिटीचा जोड आहे. दाताला दोन दोन आहेत का दाजी?
दोन चार, पलीकडे दोन आहे.
अलीकडे चार आहे.
हा, हे चार आहे.
कामाला गिमाला चांगले धरलेत ना?
पुरे पक्के.
पुरे पक्के खात्रीचे आहेत ना?
हो, पुरी गॅरेंटी नाही.
हे कसे दाताला?
ते सहा आहे, दोन आहे. आपले चार आहे.
हे चार आणि ते दोन आहे, ते सहा, ते हे चार दात, ते सहा दात.
सहा आहे ते. ते सहा आहे, चार आहे. हो, याची एक नव्वद,
किमतीला काय म्हणाल याचे? एक नव्वद आणि याचे दोन दहा.
याची दोन दहा.
बरं बरं. तीन जोड आहेत ना आपल्या? तर बघा मित्रांनो, आज यांच्या तीन जोड आहेत. हा. हा एक जोड आहे, हा एक जोड आहे. ते चार दात, सहा दात, पलीकडे दोन दोन दात, दोन दात, चार दात मध्ये इथं. राजा, आपलं गाव कोणतं आहे?
बामणी.
बामणीचे आहेत का?
हा, किशन कदम.
बरं, आपलं नाव काय आहे? नंबर काय तुमचा?
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर.
व्यवहारात होईल कमी जास्त.
हो हो.
त्या जोड्याचे काय म्हणाले राजा आपल्या?
याचे काय म्हणाली?
एक एक नऊ.
दाती काय दोन दोन का?
हो.
एक नव्वद. कामाला की मला पकेत ना?
पक्के पक्के पुरे गॅरंटी.
दर बाजार राहतो ना?
हो हो सर.
दाताला सहा आहेत का?
हे सहा सहा.
ह्याचे काय सांगायली?
त्याचे दीड लाख.
दीड लाख सांगायले. कामाला यायला कसे लावून घ्यायचे पूर्ण खात्री.
लावून घ्यायची त्याला. हा.
हे आपलेच आहेत.
हो.
ह्याची काय सांगायली? लालची त्याची दीड लाख.
त्याचे दीड लाख.
दाती काय ते?
ते चार चार.
चार चार. आणि हे
हे आहे ते सात सहा सहा.
सहा आहेत हे.
हा.
ह्याची काय म्हणाली?
याचे दीड लाख.
ह्याची दीड लाख. तिन्हीची दीड दीड.
हो.
तिन्ही सहा आहेत.
हो.
अजून दुसरे कोणते?
हे काळे.
हे जांभळे. ह्याची काय म्हणाले जांभळेची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव झालेले दाताला.
हो.
बरं बरं बरं. हे चार जोड आहेत का आपल्या?
हो हो.
बरं बरं. आपलं गाव कोणतं आहे?
गुंडेवाडी.
लिंबेवाडी, गुंडेवाडी.
गुंडेवाडी.
बरं बरं. आपलं नाव काय?
बनवार.
बरं, नंबर तुमचा?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक झिरो नऊ झिरो चार.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक झिरो नऊ झिरो चार. व्यवहारात होईल कमी जास्त, पूर्ण खात्री राहते.
हो. हो.
दर बाजार राहतो का?
हो.
बरं बरं, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, वासरे सौदा चालू.
मोर्चा सांगू ना, आजची किंमत व्हाली. मोर्चाची काय सांगायला तुम्ही?
हे काय दाताला?
हे चार चार.
चार चार. याची काय म्हणाली?
याची सांगाल होतं सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायले. कामाला ह्याला
कामाला गॅरंटी सगळी.
गॅरंटी द्यायची ना?
हा गॅरंटी.
हे जुटलंय का?
हो, सहा दात आहे.
सहा हजार. याची काय म्हणाली एकाची?
याची सांगाल होतं पंचावन्न.
पंचावन्न हजार. आणि याची पन्नास हजार.
याची पन्नास.
हे सहा आहे का?
हो.
आणि पलीकडे ते दोन
त्याची बी पंचावन्न.
पंचावन्न सांगायले. हे पारवेचे ना आपले सोडून. बरं बरं. तर बघा मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण अविनाश कराळे यांचा नंबर देतो. तर आज यांचे ते ते सहा तीन जोड्या जर कोणाला खरेदी करायची असली त्यांचा रेग्युलर नंबर आहे. जे घेणार कोणी इच्छुक असतील तर नक्की कॉल करा. त्यांचीच आज लोहा बैल बाजारात आलेली यांची जोड आज तीन जोडी आलेले आहेत. हे घ्यायचा कोणाला तर नक्की कॉल करा. हे दाताला काय ते
दाताला सहा च- सहा हात.
दोन्ही सहा सहा झालीत का? कामाला गिमाला ह्याला तर चांगले असेल सगळे, काय एकदम खात्रीशीर का?
कामाचे एकदम लावून. हो.
मारणार गिरणार काय सगळी खात्री.
मारला बिरला बारा बटा आमचा.
बरं, आपलं गाव कोणतं म्हणजे?
विष्णुपुरी.
विष्णुपुरी.
हा, शेतकरी.
शेतकरी ना आपण? तर बरं, किमतीला काय म्हणाले याची?
किमतीला दोन वीस.
दोन वीस. तर बघा मित्रांनो, सहा सहा दातमध्ये शेतकऱ्याची जोडी ही विष्णुपुरी, फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा पुट्यात भरलेला जोड आहे. सांगायला दोन वीस सांगायलेत, व्यवहारात होते कमी जास्त. गाव विष्णुपुरी.
दाताला सहा सहा झालेले आहेत. पूर्ण खात्री राहील, माऱ्या भाषाचे स्वतः मालक राहतील. कामाची गिमाची फोंडा मित्रांनो, शिंग फोडावं लागतील. सारखा जोडे कलरला, अंगाला, दांडाला, गिंडाला. दाजी नाव काय आपलं?
हा, आबासाहेब बापूजी हंबर्डे.
नंबर काय आहे तुमचा?
शहाण्णव झिरो बेचाळीस शहाण्णव चार अठ्ठ्याऐंशी.
बरं बरं बरं. कामाची गिमाची खात्री सगळी.
हा, खात्री.
आपलं घरू बैल आहे शेतकरी.
हा, घरू बैल.
ठीक आहे. कोणत्या गावचे मामा तुम्ही?
दगड.
हा बरं.
दगड.
काय आहे दाताला?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. बरं. तर बघा मित्रांनो, दोन दोन आहेत. काय म्हणाले दाजी याचे?
येईल सांगायला एक चाळीस सांगायला.
सांगा एक चाळीस सांगायले का? कामाला की मला चांगले असतील? कामाला की मला चांगले असतील म्हणजे पूर्ण खात्री घेतली सगळी आपली.
चांगले.
आपलं नाव काय हो? नाव तुमचं?
आता म- बैल होईल दुसऱ्याचे.
दुसऱ्याचे आहेत का? बरं बरं, तुम्ही थांबले.
दोस्ताला.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. कुठले सोय रे? लिंबाची वाडी का? दाती काय आहे तू?
दाती चार सहा.
चार सहा आहे का? काय म्हणाले याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमधले छोट्या मापाचे चार दात सहा दात मध्ये, पलीकडला चार अलीकडला सहा आहे. लिंबाची वाडी. नाव काय म्हणाले आपलं? तुमचं नाव काय सुरू?
परमेश्वर गोटमोड.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव एकवीस तेरा चौऱ्याण्णव चोपन्न.
नव्याण्णव एकवीस तेरा चौऱ्याण्णव चोपन्न. मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही काय.
बरं, शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं.